सर्वे कशा पद्धतीने चालू आहे?
सर्वे ॲक्च्युली PTSचा सर्वे सुरू झाला आहे. तर घरांमध्ये सगळं नंबरिंग करून आपण मॅपिंगचा जो प्रोसेस असतो PR कार्डचा, तो खूप महत्त्वाचा प्रोसेस असतो, ते आपण सुरुवात केली आहे. राहुल नगरचा जो आहे सर्वे तो ऑलरेडी कंप्लीट झालेला आहे आणि चंदनजिरेचे 4 हेक्टर अर्धा पोर्शन आपण संपवला आहे. आता कसं आहे की फील्ड लेवलचं काम झालं आहे राहुल नगरमध्ये. आता ऑफिसमध्ये जे आपल्याला नकाशा तयार करण्याचा जो काम असतो तो सुरू आहे. याच्यानंतर जो प्रोसेस असेल त्याच्यामध्ये आपण कॅम्प लावू आणि कॅम्प लावून आमदार साहेबांनी म्हटलं आहे की घर टॅक्स जो आहे ते घर टॅक्स सगळ्यांचे अपडेटेड पाहिजे. तर घर टॅक्ससाठी ते म्हणाले की हाऊस टॅक्सचे जे डिपार्टमेंट आहे त्यांना पण तिथे बसवून ते कॅम्प लावून घेऊ आणि ज्यांना काही घर टॅक्समध्ये जे काही अडचणी आहेत वस्तीमध्ये राहणाऱ्या लोकांना, ते आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू आणि सोशो इकॉनॉमिक सर्वे आपण करून टाकू, ज्याच्यात आपण त्यांच्याकडनं डॉक्युमेंट कलेक्शन करू. तर PR कार्डसाठी 2011 हा कट ऑफ डेट आहे. तर 2011च्या आधीचे जे झोपडपट्टीवासी आहे त्यांना आपल्याला नियमित करायचं आहे. तर त्या संदर्भात असा हळूहळू करून आपण 41 स्लम्सचे पूर्ण नोटिफाईड स्लम्स आहे आपल्या जालना शहरात, ते आपण कव्हर करू आणि याच्या व्यतिरिक्त जे 11 स्लम्स आहे त्याच्यासाठी पण साहेब निवेदन करणार आहे. आणि तसं GR म्हणतो आहे की जे काही अतिक्रमण आहे शासकीय जागेवर जेवढा अतिक्रमण आहे तेच तेवढा सगळं अतिक्रमण आपण करू शकतो. सिमिलरली प्रायव्हेट लँडवर पण जे आहे तर प्रायव्हेट लँडचं पण आपण सर्वे करू आणि प्रायव्हेट लँडच्या स्लम्सला GRच्या हिशोबाने मार्च 2019ला GR होता, त्या GRच्या हिशोबाने आपण प्रायव्हेट लँडचं पण आपण करून टाकू.
का नाव नाव काय मॅडम आपलं?
माझं नाव आहे लीना बुधे आणि मी संचालिका आहे Centre for Sustainable Development, Nagpur इथून आली आहे. आणि नागपूरमध्ये आम्ही 450 झोपडपट्ट्यांमध्ये जे पट्टे वाटपचं काम आहे, ज्याला PR card आपण म्हणतो, ते आपण केली आहे आणि लगभग 20,000 झोपडपट्टी धारकांना आपण पट्टे तिथे दिले आहे ऑलरेडी आणि प्रक्रिया अजून सुरूच आहे नागपुरात.